नमस्कार, मी उत्तमराव इंगळे. मी भ्रष्टाचार निर्मूलन जनहित संघ भारत या समितीचा राष्ट्रीय अध्यक्ष असून वेगवेगळ्या पद्धतीचे जे भ्रष्टाचाराचे जे काही विषय असतील ते आम्ही आमच्या समितीच्या माध्यमातून मार्गी लावतो. नुकतेच सुसरी तालुका भुसावळ अ, येथील अ, आसरामाता मंदिरालगत असलेला वन विभागाच्या अंतर्गत असलेला जो काही फॉरेस्टचा तलाव आहे, राखीचा तलाव आहे, त्या तलावाच्या माध्यमातून राख माफिया या लोकांनी मोठ्या प्रमाणावरती राख वाहतूक चालू केलेली आहे. आणि सदरची जी राख वाहतूक होत आहे ही राख वाहतूक वन विभागाच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी होत आहे. आता या थोडक्यात जर सांगायचं म्हणलं तर तीस ते पस्तीस वर्षापासून हा अ, तलाव जो आहे तो तो त्या अ, याच्या अस्तित्वामध्ये आहे, वन विभागाच्या अ, अखत्यारीमध्ये आहे. आणि त्या वन विभागाच्या अखत्यारीत असलेल्या तलावाच्या भिंती जवळपास शंभर शंभर फुटाच्या ज्या भिंती आहेत तर हे या राख माफियांनी जेसीबीच्या साहाय्याने तोडून त्या अ, राख राखच्या तलावामध्ये घुसून जे तीस तीस पस्तीस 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 वर्षाची जे काही मोठमोठी झाडं होती ती झाडांना पहिले त्यांनी नेस्तनाबूत केलं आणि ते तोडल्याच्या नंतर मग त्यातली जी काही राख होती ती राख वाळू माफियांनी मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक करायला सुरुवात केलेली आहे. आता अ, हे सर्व होत असताना या गोष्टीकडे वन विभाग जो आहे तर तो फक्त दुर्लक्ष करत आहे आणि बघ्याची भूमिका घेत आहे. याचं कारण असं आहे की आम्ही अ, याची चौकशी केली असता वन विभागाला या राख माफियाकडून मोठ्या प्रमाणामध्ये चिरीमिरी होताना अ, त्या ठिकाणी दिसत आहे. आणि आम्ही बऱ्याचदा आमच्या पेपरच्या माध्यमातून, समितीच्या माध्यमातून वन विभागाला तक्रारी दिल्या. त्या तक्रारीमध्ये सर्व नमूद केलं की हा जो तलाव होता या तलावामध्ये जे काही वन्यजीव प्राणी जे होते ते वन्यजीव प्राणी अ, मुक्त संचार त्या ठिकाणी करत होते, तर त्यांचे घरटे या लोकांनी तोडले, त्यामुळे वन्य वन्यजीव प्राणी जे आहेत ते रस्त्यावर आलेले आहे. दुसरी गोष्ट, ते झाड जे होते, मोठे मोठी जी झाडं होती, वृक्ष होती, त्या वृक्षांना या लोकांनी तोडले. त्याच्यामुळे अ, पर्यावरणाचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती ऱ्हास झालेला आहे. आता आम्ही जे काही आमच्या भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या माध्यमातून जे निवेदन दिलेलं आहे उपोषणाचं, तर आमचं जे उपोषण आहे ते उपोषण आम्ही डी एफ ओ कार्यालय जळगाव यांच्या समोर अ, उपोषण ठेवलेलं आहे. आणि उपोषणामध्ये आमच्या मागण्या ह्याच असणार आहे की जोपर्यंत या अ, वा- राख माफियांना बगल देणाऱ्या, सहकार्य करणाऱ्या कर्मचारी अधिकाऱ्यांची चौकशी होऊन त्यांना बडतर्फ केलं जात नाही, त्यांच्या प- प- त्यांच्याकडून त्या शासकीय संपत्तीचे झालेल्या नुकसानीची भरपाई होत नाही, भरून निघत नाही, तोपर्यंत आमचं उपोषण आम्ही या ठिकाणी चालूच ठेवणार आहोत.